दर्शक हो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचं वातावरण आहे. आम्ही आता भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकी हवा कोणाची आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही आलो आहोत. आमच्यासोबत आता एक असं व्यक्तिमत्व आहे ज्याला गोल्डमॅन म्हटलं जातं, ते उद्योजक आहेत. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी अनेक लोकांना 3 वेळा 4 वेळा किट दिलेली आहे आणि त्यांचं विशेष सांगायचं म्हटलं तर जे ते ज्या उमेदवाराचा प्रचार करतात किंवा जे ज्या उमेदवाराच्या पाठीमागे ते उभे राहतात तो उमेदवार योगायोगाने निवडून येतो. परंतु यावेळेला ते अजित गव्हाणे यांच्या बाजूने उभे आहेत, त्यांचा प्रचार करतात, त्यांना त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि योगायोगाने त्यांना पाठिंबा दिल्यामुळे लोकांमध्ये चर्चा अशी आहे की या वेळेला अजित गव्हाणे फिक्स. आता आमच्यासोबत त्या व्यक्तीचं नाव आहे शंकर विठ्ठलराव कुऱ्हाडे, जे उद्योजक आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत, त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. कुऱ्हाडेजी, हे भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये जे आत्ताचं जे वातावरण आहे निवडणुकीचं, त्याबद्दल काय सांगाल?
याच्या मागचा एकच उद्देश आहे की माझ्या झोपडपट्टीवासियांना 500 स्क्वेअर फुटाचं घर भेटावं आणि इथल्या मुलांना महिलांना रोजगार मिळावा. ह्याच्या पलीकडे दुसरं काय उद्देश असू शकतो? कारण ह्या झोपडपट्टीतून मी लहानाचा मोठा झालेला आहे, यांच्या गरजा काय काय हे मला फार जवळून बघितलेले आहेत मी. त्याच्यामुळं अजित भाऊंना हे सगळा विषय मांडला, त्यांनी आम्हाला हा प्रयत्न करतो ह्या 500 स्क्वेअर फुटाचं हे त्यांनी आता सांगितलेलं आहे.
तुम्ही आता सांगितलं की यावेळेला अजित गव्हाणे यांना तुम्ही पाठिंबा देणार, त्यांचा प्रचार करण्याचा पाठीमागचा उद्देश सांगितला. त्याचबरोबर माझा तुम्हाला शेवटचा प्रश्न असा असेल की तुमच्या प्रभागामध्ये जे काही मतदार आहेत त्या मतदारांना तुमचं काय आव्हान असेल?
मतदारांना आव्हान असे की त्यांनी तुतारी वाजवणारा माणूस याच्यावर शिक्का मारला आणि सगळ्यांना आता काहीतरी 100 महिला कार्यकर्ते आहेत, 100 पुरुष कार्यकर्ते आहेत, त्यांनी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन मतदानाची टक्केवारी वाढवायची. सगळ्यांनी अजित भाऊला कसं आपण जास्तीत जास्त मतांनी निवडून देऊ हा प्रयत्न करायचा आहे.
त्यासाठी काय काय नियोजन आहे?
त्याच्यासाठी नियोजन सगळे कार्यकर्ते घरोघरी जातील, त्यांना बाहेर काढतील, त्याच्यानंतर आपला रिक्षा लावलेले आहेत, रिक्षांपर्यंत त्यांना तिथं नेऊन व्यवस्थित पोहोचवतील, ते मतदार परत घरापर्यंत आणून व्यवस्थित सुखरूप पोहोचवतील, अशा पद्धतीची तयारी.
हे सगळं तुम्ही करताय स्वतः?
हो, सगळं आम्ही करतोय पूर्ण सगळ्या झोपडपट्टी. आताही संध्याकाळी रॅली आहे, प्रचार फेरी, एक 150-200 कार्यकर्ते पण आम्ही आपल्या वस्तीपुरतं करतोय.
हे होते शंकर विठ्ठल कुऱ्हाडे, जे बालाजीनगरमध्ये ते उद्योजक आहेत आणि त्यांनी या वेळेला अजित गव्हाणे यांना पाठिंबा दिलेला आहे. लोकांमध्ये चर्चा अशी आहे की शंकर कुऱ्हाडे हे ज्या व्यक्तीला पाठिंबा देतात तोच व्यक्ती आमदार म्हणून निवडून येत असतो. बघूया. मी विजय भुजबळ, जागृती न्यूज. आपण वेळ दिली त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.